आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी येथे दत्त जयंतीनिमित्त यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. आरई देवळा तालुक्यातील विठेवाडी येथे श्री दत्त जयंतीनिमित्त विठेवाडी गावात तीन दिवस यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रेनिमित्त श्री गुरुदेव दत्त महाराजांची मंगलारती, संत मुनिदादा पंजाबी यांचे प्रवचन, पालखी मिरवणूक सोहळा, महंत पारनेरकर बाबा शास्त्री यांचे कीर्तन तसेच उपस्थित भाविकांसाठी महाप्रसाद व मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा व यात्रोत्सवाचे प्रमुख आकर्षण जे होते ते म्हणजे कुस्त्यांची दंगल. यात अनेक कुस्तीगिरांनी सहभाग घेतला. विजयी पैलवानास अकरा हजार रुपये रोख बक्षीस देण्यात आले. यात्रोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक बाबूराव निकम, विलास निकम, ईश्वर निकम, विठोबा सोनवणे, शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष हरिभक्त पारायण माणिक निकम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, सुनील निकम, मिलिंद निकम, विठोबा सोनावणे, भास्कर निकम, पंडितराव निकम, पी डी निकम, पोलीस पाटील बापू निकम, दिगंबर निकम, शिवाजी निकम, विशाल निकम, तानाजी निकम, सुनील सोनावणे, काशीनाथ बोरशे, वसंत निकम, सुनील निकम, अशोक सावळे, पुंडलिक सोनावणे, बाळू कोकरे, हरिभक्त पारायण गोरख महाराज, शशी निकम, राजू निकम, राहुल निकम, त्र्यंबक निकम, महेंद्र आहेर आदींनी मोलाचे सहकार्य केले. यात्रोत्सवात गावातील ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यात्रोत्सव शांततेत पार पडला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.